जिल्ह्यात कुपोषण कमी करण्यासाठी विविध उपाययोजना केल्या जात असतात कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च केला जात असतो मात्र नंदुरबार जिल्ह्यातील जिल्ह्यातील कुपोषण कमी होताना दिसून येत मागील वर्षी विधान परिषदेत नंदुरबार कुपोषणावर चर्चा झाली होती जिल्ह्यात कुपोषित बालक असल्याचा अहवाल समोर आला होता या वर्षीही नंदुरबार जिल्ह्यात जवळपास अठरा हजार कुपोषित बालके समोर असल्याचे समोर आले अनेक परिवार रोजगारासाठी स्थलांतरित झाल्याने मार्च महिन्यात स्थलांतरित मजूर परत आल्यानंतर जिल्ह्यातील कुपोषणाच्या आकडेवारीत अजून वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे जिल्हा प्रशासनाने दिलेल्या आकडेवारीनुसार जवळपास अठरा हजार कुपोषित बालके नंदुरबार जिल्ह्यात असून त्यापैकी अति तीव्र कुपोषित अर्थात सॅम बालकांची संख्या दोन हजार दोनशे तेवीस आहे तर मध्यम कुपोषित अर्थात मॅम बालकांची संख्या पंधरा हजार सातशे चौवेचाळीस इतकी आहे जिल्ह्यातील दोन हजार पाचशे त्रेसष्ट अंगणवाडीमधील कुपोषित बालकांची आकडेवारी आहे अति तीव्र कुपोषित बालकांसाठी जिल्ह्यातील अक्कलकुवा धडगाव मुलगी आणि नंदुरबार बालकांवर उपचार आणि योग्य पोषण आहार दिला जाऊन उपचार केला जात असतो जिल्ह्यातील पोषण आणि पुनर्वसन केंद्राची संख्या ही वाढविण्याची आवश्यकता असल्याचे वाढत्या कुपोषित बालकांच्या संख्येवरून समोर येत आहे सलाउद्दीन लोहार प्रश्नचिन्ह न्यूज शहादा कुपोषणाची जर आकडेवारी बघितली आपण तर आपल्याकडे आजच्या घडीला सॅम बालके जे आहेत अति तीव्र कुपोषित हे जवळ जवळपास बावीसशे तेहतीस आहेत आणि मॅम बालके जे आहेत तर हे पंधरा हजार सातशे चौवेचाळीस आहेत जवळपास आपल्याकडे पंचवीसशे त्रेसष्ट इतक्या जिल्ह्यामध्ये अंगणवाड्या आहेत या सर्व अंगणवाड्यामुळे फिगर आहे परंतु कुपोषित बालकांसाठी पण आपल्याकडे जिल्ह्यात अक्कलकोवा मुलगी आणि नंदुरबार येथे आणि धडगाव येथे एन आर सी न्यूट्रिशन रिहॅबिलिटेशन सेंटर हे सुरू आहेत यामध्ये आपण या कुपोषित बालकांना ॲडमिट करून त्यांच्यावर योग्य ती तपासणी तसेच औषध उपचार करत हो। आहोत आणि त्यांना आहारसुद्धा या ठिकाणी देण्यात येत आहे सध्या आपल्या जिल्ह्यात मायग्रेशन बऱ्यापैकी झालेलं आहे तर येणाऱ्या काळात जेव्हा मार्चमध्ये मायग्रेशन जे झालेलं आहे स्थलांतर झालेले जे काही लाभार्थी आपले परत येतील त्यावेळेला आपण परत त्यांची तपासणी आणि प्रतिक तपासणी करण्यात येऊन त्यांना पुढील ट्रीटमेंट आपण देणार आहोत